काळामध्ये ते सुद्धा पोहचे मित्रांनो अनेक रस्त्याची कामं एवढंच नव्हे तर आमच्या स्मशानभूमी एक आपल्याला रात्री जर जायला लागायचं तर भीती वाटायची सामान्य लोकांना आज संपूर्ण स्मशानभूमीचं काया पालन करणार भारतीय जनता पार्टीचा भारत माता की आमच्या विनंतीला मान दिला, दिला। आदरणीय साहेब तुमचे खूप आभार आम्हाला माहित आहे तुमचा वेळ फार व्यस्त असतो पण कार्यकर्ते पदाधिकारी सुनील भाऊ म्हणजे पाच वर्ष या नगर परिषदेचे अध्यक्ष होते अनेक विकास काम या शहरामध्ये आले अनेक रस्ते असतील अनेक बगीचे असतील ते करण्याचं काम के त्यांनी केलं या भागात त्या शहराला अत्यावश्यक आहे स्वच्छता म्हणून त्यांनी धनकचरा व्यवस्थापनाचं मोठं काम इथे सुरू केलं कचरा उचल करून त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं काम त्यांनी केलं त्यानंतर इथे पाणी पुरवठा योजना या भागातील नागरिकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे म्हणून साठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केली ते काम जवळपास नव्वद टक्के पूर्ण झालेलं अनेक भागांमध्ये पाणी सुद्धा मिळालेलं आहे पण मागच्या चार वर्षात ते काम कुठेतरी थांबवण्याचं काम काही षडयंत्र लोकांनी केलेलं आहे आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून अनेक कामं मागच्या चार वर्षापासून होत आहेत सुनील भाऊचा कार्यकाळ संपला दोन हजार बावीस मध्ये आणि त्यानंतर चार वर्ष का का सातत्याने या भंडारा वासियांना लुटण्याचं का काम या नगर परिषदेला लुटण्याचं का काम काही भ्रष्टाचार लोक आणि मग सन्माननीय जॅकी भैया इथे आल्या त्यांनी मला अनेक फायली दिल्या आणि मी ज्यावेळेस वाचन केलं त्यावेळेस मी म्हटलं की हे तर एखाद्या मोठ्या राज्यात जेवढा भ्रष्टाचार होणार तेवढे एका नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार होऊन राहिलाय आणि कुठेतरी या भ्रष्टाचार रोखण्याकरता आपण काहीतरी पावलं उचलले पाहिजे त्यानंतर दोनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार पुढे आला आणि मी म्हटलं या भ्रष्टाचारांना सोडणार नाही या सगळ्या भ्रष्टाचारांच्या नगर परिषद माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केली मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला इतन हातभार करण्याचं काम त्यांनी केलं आता हे आता हे आचारसंहिता संपल्यावर त्या ला सस्पेंड करण्याचं काम कर आणि मी सातत्याने या नगर परिषदेच्या भ्रष्टाचार भ्रष्टाचार वर बोलत होतो पण माहित नाही इथे बाजूला राहणाऱ्या लागली म्हटलं मग मला समजलं नाही की हिला का मिरची लागत हा का माझ्यावर टीका करताय मी तर आरोप तर सीओवर करत आहे मग आशुने सांगितलं की चोरके चोरके दाडीमे तिनका आणि मग एका कुठं बटन दाबले आणि कुठं दुखते हे मग मला लक्षात आलं आणि मग या भ्रष्टाचाराचा महामेरू कोण आहे या भ्रष्टाचाराच्या मागे कोण आहे आणि मग मला लक्षात आलं आज हे भ्रष्टाचारी कुठेतरी परत पैशाच्या जोरावर आम्हीच कसं निवडून नू। येऊ हे सांगण्यात हे कमी करत नाही आम्ही दहा दहा हजार रुपये वाटो आणि प्रत्येकाला विकत घेऊ असं त्यांनी एक नारा दिलेला आहे ते सांगतात की आम्हा आम्ही दरवेळेस निवडून नू येतो आणि दरवेळेस या जनतेला मूर्ख बनवतो दर वेळेस पैशाच्या भरोशावर जनतेला विकत घेतो आणि पूर्ण पाच वर्ष या जनतेचं शोषण करतो तुम्हाला चालणार का असं शोषण करणारा नेता अरे जे बहुजनांच्या भरोशावर निवडून आले तीन तीन वेळा या या भंडारा विधानसभा क्षेत्रातील बहुजन समाजाच्या लोकांनी आशीर्वाद दिला आणि जेव्हा आज त्यांना कुठेतरी या बहुजन समाजाच्या कोणत्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा या बहुजन समाजाचे उपकार फेडण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी काय केलं स्वतःच्या बायकोला उभं केलं म्हणजे या बहुजन समाजाने तीन ते नव्या मतदान दिलं या बहुजन समाजाचा कुठेतरी एखादा कार्यकर्ता अरे पूर्ण शिवसेनेमध्ये एकही बहुजन समाजाचा एखाद्या नाही एखाद्या कार्यकर्त्याची बायको नाही जिला हे तिकीट देऊ शकले असते पण नाही पूर्ण माल पूरा माल एकी घर के अंदर चाहिए माल लगाव और माल कमाव हा धंदा यांनी सुरू केला आणि आज या पैशाच्या भरोशावर या भ्रष्टाचाराच्या पैशाच्या भरोशावर कुठेतरी तुम्हाला सर्वांचे मत विकत घ्यायला आता अठ्ठावीस तारखेनंतर चालू होणार खरेदी दहा दहा हजार रुपयांनी सांगितलं दहा दहा हजार रुपये किती रुपये देणार दहा हजार रुपये एका मताचे देणार आहे तुम्ही घेणार का ते पैसे अरे घ्यायचे सोडायचे नाही अरे हे तर आपले पैसे आहे जे मागच्या चार वर्षापासून आपल्या मेहनतीचे पैशांनी खाल्लेले आपल्या हक्काचे पैसे खाल्लेले यांचे पैसे घ्यायचे सोडायचे नाही पब्लिक का पैसा पब्लिक मे जमा आणि घ्यायचे पण मत कोणाला मारायचं मत आमच्या मधुराताईला मारायचं कमल चिन्हाला मारायचं आणि आपल्या सर्वांना कुठेतरी यांची जागा दाखवून द्यायची <प्लागा> आता नॅशनल हाऊसिंग बँक कडनं नगर परिषदेच्या नावावर अठ्ठावीस करोड रुपये पैसे घेतले आणि दरवर्षी तुमच्या खिसा कापून तुमच्या टॅक्सच्या पैशानी तुमच्या पाण्याच्या पैशानी तुमच्या पैशात ना हे कर्ज आहे आणि लोन कशाला घेतलं ठेकेदारात त्यांच्या स्वतःच्या पुराच्या नावाच्या कंपनीचे बिल करता बरोबर आहे आणि असे हे भ्रष्टाचारी लोकांना कुठेतरी जागा दाखवण्याची वेळ आता आलेली आहे भंडारा शहरामध्ये आपल्याला एका आमदार वर देत होते आणि ते सांगत होते की मी जनतेला आवाहन करतो की बंदर के हाथ में हीरा मिला। से भी बंदर के गलती बंदर देना नाही अरे मी म्हटलं बंदर तू आहे मागच्या दहा वर्षापासून आमच्या जनतेला लुटण्याचं का काम तू करतोय आज तू आमच्या ताईला मजुरा ताईला एक सामान्य सज्जन बाईला तू बंदर म्हणून राहिला अरे बंदराच्या हातात देऊन बघितला तिने काय केलं ते आम्ही बघितलं आणि आता आम्ही ही चूक परत करणार नाही मधुरा ताई मागील दहा वर्षापासून नगरसेवक म्हणून या भंडारा शहरात काम करतात त्याच्या आधी दहा वर्ष आमचे बंधू मिलिंद भाऊ मदनकर त्या वार्डाचा प्रभाग क्रमांक सहा चे नगरसेवक होते वीस वर्षापासून प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोघे नवरा बायको काम करत असताना एकही एकही भ्रष्टाचाराचा आरोप यांच्यावर होऊ शकला नाही तो काय आमदार यांना सांगणार आणि त्या आमदाराला आज कुठेतरी बहुजन समाजाचा एखाद्या महिलाचा अपमान करणं कसं राहतं हे आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे दाखवणार की नाही दाखवणार दाखवणार ताई तुमचा विकास करणारी ताई ताई ती आज मैदानात आहे आणि तिची इज्जत तिला निवडून आणण्याचं काम तुमचं सर्वांचं आहे आहे की नाही आहे आणि जर तुम्ही जर चूक केली तुम्ही जर उद्या काहीतरी पैशाच्या आमिषामध्ये आले कुठे जाती भेदात आले तर मग पाच वर्ष तुमचे खिशे कापल्याशिवाय राहणार नाही आज तर तुमची निधी पोळवत आहे आज दलित वस्तीची जवळपास पस्तीस कोटी रुपयाची निधी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये दलित समाजाकरता जी निधी आहे ती राखीव निधी ठेवली की दलित दलित वस्तींचा विकास झाला पाहिजे त्या भागात त्या क्षेत्रामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजे त्यांच्या शौचालय चांगले झाले पाहिजे घर घरगुल मिळालं पाहिजे त्यांना पाणी पुरवठा मिळाला पाहिजे सगळे नाल्या कटर चांगले झाले पाहिजे आणि तो पैसा यांनी कुठे नेला त्यांचे दिल्ली मुंबईचे येणाऱ्या मित्रांना पर्यटन दाखवा दाखवण्याकरता कर त्या नदीत भिंत बांधण्याचं काम पर्यटन करून राहिलो पर्यटन करून राहिलो कोण कुत्र जाते आता नदीत आपण रोज पाहतो पुलावरून आपल्याला काय भंडारा शहराच्या लोकांना त्या पस्तीस कोटी तिकडे मोटर बांधून राहिला तर आपल्याला काय त्याचा फायदा होणार आहे फायदा कोणाचा होणार आमदाराचा आमदाराचे जे बाकी नाते आहेत जे बेरोजगार अनेक वर्षापासून त्यांना तिथे रोजगार मिळणार आपल्या सामान्य जनतेला मिळणार नाही आहे आणि म्हणून या लोकांना कुठेतरी त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आज भंडारा शहरामध्ये अनेक विषय आहेत साहेब आले आपण आपल्या शहरासाठी सगळे विषय मागून घ्या आणि बावनकुळे साहेब इतके दयावान आहे की बावनकुळे साहेबांना आपण एक मागितलं बावनकुळे साहेब पाच देतात आपल्याला आपण एक काम सांगितलं बावनकुळे साहेब पाच कामं देतात बावनकुळे साहेब आम्ही जे दोन हजार अकराचा जो कायदा आहे त्या ज्या लोकांना आपण अतिक्रमण धारकांना पट्टे देतो ते दोन हजार चोवीस पर्यंत आज दोन हजार चोवीस पर्यंत जेही अतिक्रमण धारक आहे त्यांना सर्वांना मालकी पट्टे देण्याचं काम आपण करणार आहे आपण मागच्या सभेत म्हटलं पण आम्ही भंडारा नाही आपल्याला विनंती करतो की दोन हजार चोवीस जे सगळ्या घर घरांना आपण मालकी हक्क पट्टे देण्यात यावं ही विनंती करतो झुडपी जंगल आता आपण मागे दहा वर्षापासून आपण आणि मुख्यमंत्री साहेबांनी प्रयत्न करून चावी तुमच्या हातात राहणार या भंडारा शहराचा विकास करण्याची जबाबदारी तुमची राहणार माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं सर्वात जास्त निधी पूर्ण विदर्भात सर्वात जास्त निधी या भंडारा शहराला देण्याचं काम आपल्याला करायचं आहे का भ्रष्टाचारमुख ताईला सांगतो की बवनकुळे साहेब जितकं म्हणणार तितकं निधी हजारो कोटी रुपयाचा निधी देणार पण एक पूर्ण पारदर्शकतेपणे आपण तो निधी खर्च कर करू एकही रुपयाचा भ्रष्टाचार नाही करता या काही नाही ताई तो काम तुमच्यासाठी करणार या ताईचा शहरा बघा प्रामाणिक वाटतो कि नाही वाटत वाटू की नाही वाटत ता या ताईला सगळं आशीर्वाद देणार की नाही देणार जो काही हातवर करून आशीर्वाद द्या भारतीय जनता पार्टीचा मधुर आता या बागे पडू धन्यवाद जय हिंद जय जा महाराष्ट्र